नमस्कार, मी Ganesh Awari, एम एच मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मराठा बांधव जो काय आहे गेल्या दोन तीन दिवसांपासून मुंबईमध्ये या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि अजूनही त्यांना आरक्षण मिळत आहे. त्याच्यामुळे मराठा बांधव आता चौका चौकामध्ये चक्का जाम करायला त्यांच्याकडून सुरुवात झालेली आहे. माझ्याबरोबर काही बांधव आहेत. दादा, कुठून आहे तुम्ही?
आम्ही नाशिक जिल्हा, येवला तालुका.
बोला तुम्ही, सोडा, बोला बोला.
तर सर, आमचं म्हणणं एवढंच आहे फडणवीस साहेबांना, शिंदे साहेबांना आणि पवार साहेबांना. साहेब, मराठा बांधव इथे जेव्हा हजर झाले त्या दिवसापासून वडापाव स्टॉल, जेवणाचा स्टॉल सगळे बंद झाले आहे. हे कराय लाईटचा पण प्रॉब्लेम होता. आम्ही आल्यानंतर आम्हाला कळालं हे करायचं सरकारला गरज नव्हती. खानापिना बंद झाला आहे, त्याच्यामुळे मराठ्यांच्या जिवारी लागलेला आहे. आणि जितका खाना बंद करणार तितका खाना प्रत्येक गावागावातून येणार. आज इतका खाना आलाय का अर्ध्या मुंबईला पुरेल, मुंबईला पूर्ण मुंबईला पुरेल इतका खाना आलाय. सरकारने हा निर्णय घ्यायला नको आता, हा आम्हाला आमच्यापर्यंत माहिती आली आहे. परत लाईटी पण बंद झाला. आझाद मैदानावर लाईट नव्हते. जरांगे पाटील जरांगे पाटलांनी स्वतः आपल्या मराठ्यांना लाईट आणून तिथे लावायला लावले. हे सरकारचे योग्य निर्णय नाही आणि जोपर्यंत जरांगे साहेब म्हणत नाही तोपर्यंत मराठा समाज एक इंचही मागे हटणार नाही. मराठा मराठा
आरक्षण आमचं हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
अरे आरक्षण आमचं हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे कोण म्हणतात देत नाही?
एक विषय असा झाला आहे, आमचा मराठा बांधव कधी चुकीचा निर्णय घेत नाही. जरांगे साहेब जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत मराठा समाज एक टक्काही चुकीचा निर्णय घेणार नाही. पण गेले तीन दिवस झाले, सत्तावीस तारखेपासून आंदोलन सुरू झालं आहे, तोपर्यंत अजून कोणी निर्णय दिलेला नाही आणि कुणी निर्णय घेत नाही. माझी फडणवीस साहेबांना एवढीच विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की जरांगे साहेबांच्या केसालाही धक्का लागता कामा नये. धक्का लागला तर मराठा समाज शांत बसणार नाही, ही कळकळीची विनंती आहे आमची. लवकरात लवकर निर्णय योग्य पद्धतीने घ्यावे हीच विनंती. धन्यवाद.
या ठिकाणी आपण पाहू शकता, हातामध्ये बाजरीची भाकरी आहे आणि शेंगदाण्याचा ठेसा या ठिकाणी आहे. उपाशी राहण्याची वेळ आली होती, मात्र ग्रामीण भागातला मराठा बांधवांनी अर्ध्या मुंबईला पुरेल इतकं आता जेवण आणले असं आता प्रत्येकाचं म्हणणं आहे.
हो सर, आलं आणलंय जेवण सगळ्याला, सगळी मुंबईला पूर्वासारखं जेवण आणलंय.
अख्ख्या मुंबईला पूर्ण असं जेवण आलेलं आहे. पुऱ्या मुंबईला पूर्ण इतकं जेवण आलेलं आहे. पहिल्या दिवशी आम्हाला जेवणाचं याचं सर पूर्ण बंद केलेलं होतं शासनानं. कोणतीच योजना चालू केलेली नव्हती गव्हर्नमेंटनं आम्हाला. आज आज जरांगे पाटील तब्येत इतकी थोडी खालावलेली आहे. जर सरकारनं या दोन दोन दिवसात त्यात निर्णय नाही घेतला तर मराठा समाज काही करू शकतो याची सरकारनं दक्षता घ्यावी. माझी फडणवीस साहेबाला हा कर हात करून विनंती आहे की जरांगे दोन दिवस.
एक मराठा, अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे कोण म्हणतात देत नाही?
या गेंड्याच्या सरकारला अजूनही जाग येत नाही. गेंड्यासारखं सरकार सुस्त झालंय.
याला सुचतं की असं सगळं काही जाम केल्याशिवाय सुचत नाही. त्याच्यामुळं आम्हाला हे वेळ आली आहे, त्याच्यामुळे आम्ही हे जाम करू शकतो.
का सातत्याने आंदोलन करायची वेळ येते आपल्यावरती आता? का हे जागा होत नाही सरकारला? का मराठ्यांच्या भावना दुखवत आहे?
कारण की फडणवीस बामणाचा आहे. फडणवीस
थांबा, थांबा, थांबा.
कारण की साहेब फडणवीस बामणाचा आहे, फडणवीस ही मराठा दोषी आहे. तीन दिवस ते काय झोपीच्या गोळ्या खाऊन झोपला का ते हाके बांडगुळ कुत्रा त्याला ते पुढे करतो. परत झालं तर ते सदावर त्या त्या कुत्र्याला ते पुढा करतो. फडणवीस जर का एका बापाची अवलाद असेल तर त्यांनी फक्त मराठवाड्यात येऊन दाखवायचं आणि संध्याकाळपर्यंत नाही जर का अल्टिमेट त्यांनी दिलं आरक्षणाचा आमचा जी आर नाही दिला तर फडणवीसला भर चौकात घोडा लावणार, नाही लावी तर शहाण्णव कोळी मराठ्याची अवलाद सांगणार.
या ठिकाणी जर पाहिलं तर काही मराठा बांधव आहे आक्रमक झालेला आहे. फडणवीसांनी, अजित पवारांनी आणि एकनाथ शिंदेनी लवकरात लवकर मराठी बांधवांना निर्णय द्यावा. एक हा बोला बोला.
साहेब, मी धाराशिव जिल्ह्यातून मराठवाड्यातला आहे. जरांगे पाटलांची यांनी जर का संध्याकाळपर्यंत नाही काळजी केली, कारण की पाटलांची तब्येत खालावत चाललेली आहे. पाटील हे आमच्या काळजाचा विषय आहेत, काळजाचा विषय आहेत. पाटलांच्या केसाला धक्का तर आम्ही इथंही आत्मदहन करू शकतो जर का त्याला बघायचं असेल, पण आता आम्ही आत्मदहन करणार नाहीत, कारण की आम्ही क्षत्रियांची अवलाद आहोत, छत्रपती शिवाजी महाराजांची अवलाद आहोत. आम्ही भर चौकात फडणवीसला घोडा लावणार. आणि हाके जर का एका बापाची अवलाद असेल, काय हाके जर का एका बापाची अवलाद असेल, ते तो थांबा मी बोलतो राव. मी गुणवर गुणरत्न सदावर्ते त्याची ती नंदी बायलासारखी मान हलवणारी बायको, एका लेडीज बद्दल बोलायचं नाही. महाराजांची शिकवण आहे आम्हाला, छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे आम्हाला. लेडीज बद्दल बोलणं ही चुकीचं आहे, हे आम्हाला बी समजतंय. पण ती गेंड्याच्या अवलादीची जी ती बाई जी आहे का, अशी अशी मान हलवती. अहो आम्ही काय तमासगिरत का, आमच्याकडे बघून मान हलवती. जर का सदावर्ते एका बापाची अवलाद असेल तर त्यांनी मुंबईत कुठल्या बी कानाकोपऱ्यात यायचं सांगू द्या, तिथं एकटा वाघ जातो मराठ्यांचा. नाही गेलो तर दोन बापाची अवलाद असेल.
काही भावना आहे, आक्रमक भावना आहे आणि लवकरात लवकर सरकारनं निर्णय घ्यावा आणि मराठी बांधवांना आरक्षण हक्काचं जे आहे ते द्यावं अशी मागणी आता सर्व मराठा बांधवांच्या ठिकाणी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. प्रतिनिधी शिवम संघ Ganesh Awari, M H Marathi.